दणका माशाचा नुसता.
कशाचा दणका चालू आहे? मासं तळाय चालू आहे तर काय बघा इकडे मध्ये कसं मासं टाकले तर या आणि ही ताटामध्ये बघा काढून घेतले तर या कसं मस्त पैकी तळले तर बघा.
मासं तळाय.
बायस एवढं येणार नाही भारी बघा, पण ह्यांना जमतंय बघा, करते तर या चव तर लय हाताला.
काळे तिखट वापरले काळे येसोर.
काळं तिखट कसलं मुटकाय सुरू आहे काय?
हम्म. मुटका येसोर.
हा वहिनीकडनं आणला होता काय की ताईकडनं?
हम्म. दणका दिला दणका येसूर. ती तसली फकी फेकी आपण वापरत नाही.
डायरेक्ट या सरा झणझणीत खा वाटतंय काय?
हम्म. झणझणीत असले तर चव देते, नाही तर काय आहे ते? काय खायचं मग?
आपण गावाकडची माणसं आहे तिखट झणझणीत खा वाटतंय या.
हम्म. झणझणीत असलं तरच खावं, नाहीतर ती मिळमिळीत खावं वाटत नाही.
आणि पोटच भरत नाही ते तुमची तर. आ
अगं शेतकरी माणूस कष्ट करत तसंच
कष्ट करत या, भाकरी करून काला करून चांगलं खाल्लं पाहिजे, त्याशिवाय तर ताकद कुठं यायची आहे ना तुम्हाला.
खाल्लं पाहिजे. ए, हा. आणि हे असं मासं तळून खाल्ल्यावर तर मग काय ढेलाच मीटर नाही.
ढिल्लाच मीटर नाही, लय आवडते तर या मासं चांगलं कडक भाजा हो, कुरकुर वाजला पाहिजे.
हम्म. कडक नव दाताखाली टाकले टाकले कार कार नुसता आवाज निघाला पाहिजे.
हम्म तेवढं लय जुळतं या.
काटा तिथे
रुपाला पण त्या दिवशी माहेरला मी गेलती बघा, रुपा तिथं मासं तळत होती आमची भाऊजाई, तर त्यांना तिला सांगत होतं असं तळ तसं तळ, कारण ह्याने आधी केलं ना बनवलं होतं, त्यांना माहित आहे कसं करायचं कसं नाही. काय व काढायचं येतं काय आता?
मग आता कसलं तळून झालं तर बघ. मुटका या सराची कमाल आहे मुटका.
मुटका सराचीच कामाला यावं, एकच नंबर झाले तर या.
हम्म.
द्या द्या खाऊ द्या पटकीनं.
अजून खायला टाइम आहे, अजून चोडायचं इथं.
सोडायचं तुम्ही बसा सोडत रातभर, खाती माझी मी एकटीच.
आला. बर बर तूच कर चालू.
ताई तर वाट बघून झोपी गेली, पण ताईला देण्यासारखं नाही बरं का मित्रांनो, कारण काटा असणार आणि त्यात कुठं क कडक असते, त्यामुळे ती तशीच खाणार. त्यापेक्षा नाही खाल्लेलं बरं. ही बारीक बारीक नसू द्या, पण हो का आपलं कसं मस्त पैकी बघा, ही आवाज तर येतोय का कुरकुरीत येतोय बघा. अगं लगेच तुकडा तर पडला.
अरे तळले तर त्या मापनं.
आणि काय कॉर्नफ्लावर पीठ त्यात काय काय टाकलं या?
मटेरियल गाव बस ढेला मीटर नाही.
आला लसूण पेस्ट ती बघा सगळं वापरले, चांगलं एकदम भारी बेत आहे बघा. कसं तेलात कडा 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 करायला लागले. मग कधी खायचं?
झालं आता दोन मिनिटात.
मग खाऊया काय?
हम्म दणकाच उठवून द्यायचा.
तुम्ही म्हणला तसंच ती बारीकच मासं गावले की आपल्याला. बघा ताटात ठेवले तर तीन आणि हो हे बघून
जाळं बारीक आहे आपल्याकडं.
जाळ बारीक आहे म्हणून मासं पण बारीक गावते तर काय
मग जाळं जे साईजचं असेल त्या साईजचंच मासं गावते. तर
गावते तर काय जाऊन गेले तर बघा. हे बघा हे असलं मासं आणले तर या. आता हे काय मासं मला तर खाय येत नाही तर बघा, ह्यांनाच खाय येते तर मग ह्यांनाच खाऊ द्या.
काय तोंडाला मुसकं घातलंय काय?
तोंडाला मुसका नाही पण ह्याच्यात काट किती असतील किंवा
काट कशाला बघाय राहते तर काय काट?
बघाय राहते तर मग काय करायचं, शिजवून काय करता?
अरे शिजवलं म्हणजे काट बाजूला निघते तर मांस बाजूला निघत नाही. हात काय देवान कशाला दिले तर?
हात दिले ते द्यावा ना, पण मला काय वाटत नाही बाबा, मला जुळल एवढा बारीक मासा खायला. हो का एवढाच आहे बारीक,
बारीक आहे काय तेवढा बारीक आहे का? हातात बसतो का बघ नाही.
ही तर जिवंत दिसतोय बाबा.
मग जिवंत मेलेलं आणते ती काय मास धराय गेल्यावर
कसा आहे नुसता मासा, लागला खाली टाकला लागला पळायला.
जिवंत आहे ते मास त्यातलं ताजं ताजं धरून आणले तर तळ्यातनं.
ताईला आवडते तर पण ताई काय खायला गो,
का ती म्हणली मा
मी चारते मग तिनं खायला.
ताय म्हणली मासं धरून आणा.
ताई म्हणली काय तुम्हाला,
हम्म. तिला मग
म्हणून तुम्ही असलं बारीक मास घेऊन आलाय
धरून आणा म्हणली, धरून खाती ताय काढून द्यायचं काटन. त्याला काय काट काढल्यावर मस्त चवीनं हाणती. या असलं मस्त तळले होतं लय भारी काटा बुकटा होतो बुकटा.
मग तळायचं का आपलं डायरेक्ट तळूनच फ्रायच
हम्म, थोडा रस्सा करायचा आणि बाकी तळायचं. तळून हाणायचं कोडून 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 कोडून.
कडून कडून कडून.
हम्म, भाज्यावानी.